शिरवळच्या अंबिका मातेचं शासनकाठीचं तुळजापूरकडे पायवारी प्रस्थान. श्री अंबिका माता मराठी ही शिरवळ गावची ग्रामदेवता असून ग्रामस्थांचं हे एक मराठी श्रद्धास्थान मानलं जातं. अंबाबाई किंवा अंबाई नावानं ओळखली जाणारी ही देवी नवसाला पावणारी आणि जागृत मानली जाते. अनेकांची ही कुलदेवता देखील आहे. शिरवळ गावात दरवर्षी अक्षय तृतीयाला देवीचा महोत्सव व गाव यात्रा मोठ्या थाटात साजरी केली जाते. या महोत्सवात देवीच्या सासनकाठीचा प्रस्थान सोहळा विशेष आकर्षण ठरतो. ही शासनकाठी म्हणजे देवीचं प्रतीक असून जवळपास वीस फूट उंचीची ही काठी आकर्षक ध्वज आणि विविध प्रकारच्या पारंपरिक आभूषणांनी सजवलेली असते. देवीच्या या काठीला मानकरी खांद्यावर घेऊन विशिष्ट मुक्कामावरून नेतात. या काठीच्या प्रवासासाठी प्रत्येक वर्षी ठराविक क्रम आणि मुक्कामांचं नियोजन ठरलेलं असतं आणि त्यामध्ये कोणताही बदल केला जात नाही. रामनवमीच्या दिवशी शासनकाठी तुळजापूरला जाण्यासाठी प्रस्थान करते. यावेळी बाजारपेठेत मानकऱ्यांच्या उपस्थितीत देवीच्या शासनकाठीची विधिवत मिरवणूक होते. पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांप्रमाणेच भाविक या काठीच्या यात्रेसोबत सहभागी होतात. हा प्रवास भक्तिभावानं भरलेला असतो. श्री अंबाबाईंची मूर्ती लक्षवेधी असून ती महिषासूर मर्दिनी रूपात सायुध आहे. साध्या काळ्या पाषाणात कोरलेली असून ती अत्यंत रेखीव आणि सुंदर आहे. शिरवळचे ग्रामस्थच नव्हे तर दूरवरचे अनेक भाविक दरवर्षी या देवीच्या उत्सवासाठी श्रद्धेनं गावात दाखल होतात. रामनवमीपासून सुरू झालेला उत्सव वैशाख पौर्णिमेपर्यंत सुरू राहतो आणि अखेर शासनकाठी तुळजापूरहून परत येते. कॅमेरामन संदेश चव्हाण, maharashtranewsmarathi.
नमस्कार, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi चैनेल. आपल्या इथे शिरवळचे अंबिका माता यांची भव्य दिव्य अशी पालखी झालेली आहे आणि थोडक्यात माहिती घेण्यासाठी आपण अ, पालखीसाठी ज- जमलेले आहे. बघू शकता कशा पद्धतीने पालखीचे चालू आहे आणि इथे सर्व नागरिक इथे जमलेले आहेत. बघू शकता, त्यांच्याशी थोडक्यात माहिती घेऊया. कशा प- पद्धतीने असता हा कार्यक्रम, पालखी सोहळा कशा पद्धतीने असतो?
नमस्कार. आज श्री शे येथून श्री अंबिका माता पायीवारी शिरवळ ते तुळजापूर आज इथून शासन काठीचे प्रस्थान झालेले आहे. त्या काठीबरोबर शिरवळमधील शेकडो तरुण पायीवारी करणार आहेत. त्यांना आपण काटकर म्हणतो. खरं तर या दिवशी काटकरांना शुभेच्छा देण्याचा दिवस आणि आई अंबाबाईला शिरवळमधून निरोप द्यायचा दिवस असतो. पुन्हा काठी आल्यानंतर मोठ्या थाटामाटात जल्लोषात स्वागत करणार आहोत आणि यात्रा आनंदात पार पाडणार आहोत, जल्लोषात पार पाडणार आहोत. फक्त माझं एकच नम्र आव्हान आहे, जे भाविक भक्त तुळजापूरला चाललेले आहेत, काटकर बंधू आणि जे भक्त गाडीने वगैरे जाणार आहे, सर्वांनी स्वतःची काळजी घ्यावी आणि आपली यात्रा उत्साहात आनंदात पार पाडावी, सुरक्षितदृष्ट्या पार पाडावी, एवढेच विनम्र आवाहन करतो. आणि पुनश्च एकदा समस्त शिरवळकर बांधवांना मी यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो आणि या प्रस्थान सोहळ्या प्रस्थान सोहळ्याच्या संदर्भात सुद्धा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सदानंदीचा उदे बोल भवानी की जय. आई.